असं एकीकडे राज्यामध्ये अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण होत आहेत त्यातच आधुनिक एक महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे शक्तीपीठ महामार्ग मात्र या शक्तीपीठ महामार्गाला काही महाविकास आघाडीच्या नेत्यांवर असं आहे की कुठलंही नवीन प्रोजेक्ट घेतला त्याला विरोध हा असतोच आज बघा आपण जेव्हा नवी मुंबई एअरपोर्टचं काम हाती घेतलं त्यावेळेस तिथल्या गावांचा विरोध होता पण आपण त्यांच्याशी चर्चा केली त्यांचं योग्य पुनर्वसन केलं आता मला आज आमचे आमदार महेश बांडी सांगून राहिले की त्यावेळी ज्या चार गावांनी टोकाचा विरोध केला होता म्हणून आपण त्यांना वळख बघलो होतं आता ते चार गावं असं म्हणतात की आम्हालाही घ्या आणि त्यांना घेतलं तर आपली तिसरी धावपट्टी देखील या ठिकाणी होऊ शकते त्यामुळे आजच आम्ही सांगितलेलं आहे की निश्चितपणे ते चार गावं घेऊ त्यामुळे लोकांच्या मनात विश्वास व्यक्त करावा लागतो समृद्धीच्या वेळी देखील असंच झालं परंतु ज्या गावामध्ये उद्धव ठाकरेजींनी सभा घेतली जिथे पवार साहेबांनी सभा घेतली गावाच्या गावं त्या ठिकाणी एका दिवशी म्हणजे शिंदेसाहेब स्वतः गेले होते एका दिवशी त्या गावा गावाच्या गावाने पूर्ण कन्सेंटने आपल्याला जमिनी दिल्या आता शक्तीपीठ मध्ये देखील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक विरोध असं सांगण्यात आलं मध्यंतरीच्या काळात मी गेलो होतो तर अनेक शेतकरी मला भेटले की आम्ही जमीन द्यायला तयार आहोत काल आपले नीती आयोगाचे जे उपाध्यक्ष आहेत राजेश क्षीरसागर यांनी साठ गावातले प्रमुख सगळे लोक हे मुंबईला बोलवले होते त्यांच्या समोर प्रेझेंटेशन झालं आणि प्रेझेंटेशन नंतर त्या प्रेझेंटेशननी समाधान होऊन या साठ गावातल्या लोकांनी आपले सात हे आमचं एक्विशन करायला हरकत नाही म्हणून हॅन्डओव्हर केले त्यामुळे मला असं वाटतं की चर्चा आणि विश्वास या दोन गोष्टी महत्वाच्या